तालुक्यातील दापोरा येथे सुरू असलेल्या गावठी हातभट्टी दारूचे कारखाने राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने उद्ध्वस्त केले. यावेळी तयार झालेल्या सहाशे लिटर गावठी दारू सुमारे साडे चौदा हजार रुपये किमतीची नष्ट केली. यावेळी मात्र गावासह परिसरात सुरू असलेल्या अवैध दारू विक्रेत्यांमध्ये मोठी खळबळ उडाली होती.
जळगाव तालुक्यातील दापोरा येथील मोठ्या संख्येने अवैधपणे सुरू असलेल्या हातभट्टी दारूच्या कारखान्याला राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने सोमवारी नास्तनाबूत करण्यात आले. यावेळी या विभागाने सहाशे लिटर दारू निर्मितीचे रसायन नष्ट करून सुमारे चौदा हजार चारशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर ही कारवाई आठवड्यातून तिसऱ्यांदा केली असून यापूर्वी अडतीस हजार सातशे रुपयाचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला होता. यावेळी देखील अवैध हातभट्टी दारू वर कारवाई धडक मोहीम सुरूच राहील असे पथकाने यावेळी सांगितले. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने निरीक्षक एस के कोल्हे, दुय्यम निरीक्षक आर के लब्बे, जवान R D Janjale, G T Ahire यांनी हातभट्टीचा दारू निर्मिती केंद्रावर छापे टाकून निर्मिती करणे बंद केले आहे. मात्र या घटनेमुळे दापोरा परिसरात विकल्या जाणाऱ्या हातभट्टी दारू व्यावसायिकांमध्ये एकच भीतीचे वातावरण व खळबळ यावेळी पाहावयास मिळाली. दापोऱ्याहून समाधान निकुम, झिअम न्यूज.